नको हा संसार व्यर्थ, भक्ती ज्ञान वैराग्य परमार्थ, हाची देई मणी स्वार्थ, न लगे अर्थ मायेचा. माझ्या मते ध्यान केले, रूपी रूप हिरोनी नेले, थिते मी पण ही नेले, मज आपुले म्हणावे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय, जाना भले सांगो काय. मनाच्या तळमळे चंदनही अंगपोळे, तुका म्हणे दुजा उपचार पिडा पूजा. चित्त समाधान होऊन ते परमार्थात लागलं की विषही अमृतासारखं वाटतं महाराज. कुठलंही संकट जीवनामध्ये यावं, किती मोठं दुःख जीवनामध्ये आलं तरी जीव विचलित होत नाही, मन स्थिर राहतं. कारण आलेलं दुःख, आलेलं संकट आपल्याच भूतकाळातल्या किंवा गतजन्मातल्या कर्माचा प्रताप आहे हे मनाच्या ठिकाणी बिंबलेलं असतं. आणि त्यामुळं आलेल्या त्या संकटामुळं, त्या विपत्तीमुळं मन विचलित होत नाही, भरकटत जात नाही. आणि मनाचं एक वैशिष्ट्य आहे महाराज की परमार्थाच्या ठिकाणी तर ते लागतच नाही. पहिली गोष्ट, विषयाकडे त्याची धाव असते. विषयाकडे इंद्रिय धावतात, इंद्रियाच्या मागं मन धावत असतं. त्या इंद्रियाला पोषक असंच वातावरण मन तयार करून, जर मन ताब्यात नसेल तर. म्हणून मन संयमित करणं, मनावर ताबा मिळवणं अध्यात्मातलं फार अवघड कार्य आहे. अवघड असलं तरी ते आवश्यक मात्र तितकंच आवश्यकही आहे. आजपासून आपण आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 23चे चिंतन करणार आहोत. तम विद्या दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम स निश्चयेन योक्तयो योगो निर्विण्ण चेतसा. अर्थात अशा ऐक्यभावात स्थित झाल्यावर जीव जेव्हा शिवतत्वाशी एकरूप होतो, ऐक्यभावात जातो, त्यावेळेस मनुष्य मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही.
कारण आपण चिंतन केलंच की संकट हे काही देवाशी वैरत्व म्हणून आलेलं नाही, तो आपला वैरी आहे म्हणून आपल्या नशिबात घातलेलं नाही महाराज. आपल्याच कर्माचं निर्माण झालेलं ते कर्मफळ आहे आणि ते कर्मफळ आपण भोगूनच निस्तारायला पाहिजे. भोग भोगावरी द्यावा, संचिताचा करुणी ठेवा, किंवा भोग न घडे संचिता वाचुनी. आपण काहीतरी केलं आहे त्याशिवाय हे भोगायला आलेलं नाही. करावे ते मनी समाधान. या विचारानं चित्ताच्या ठिकाणी सदा समाधानी असावं महाराज. अशा ऐक्यभावात जीव जेव्हा स्थित होतो, मोठमोठ्या संकटात तो धैर्याने तोंड देत असतो. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच खरी मुक्ती आहे महाराज. की संकट आलं, दुःख आलं तरी हसत राहणं यापेक्षा दुसरा आनंद काय आहे हो. मन दृढ करून, मनाचा निश्चय करून योगाभ्यासामध्ये मुक्त होऊन जावं, विचलित होऊ नये, हाच योगाभ्यासाचा खरा उद्देश आहे महाराज. माऊली त्यावर भाष्य करताना 372 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की जया सुखाची या गोडी, मन आरतीची सेची सोडी. आरतीची म्हणजे इच्छेची, सेची सोडी, आठवणच सोडून देतं, इच्छाच ठेवत नाही, निरीच्छ होऊन जातं. जया सुखाची या गोडी, मन आरतीची सेची सोडी, संसारीची या तोंडी गुंतले जे. अर्थात ज्या ब्रह्मसुखाच्या गोडीनं संसाराच्या तोंडात गुंतलेलं जे मन आहे ते विषय वासनेची आठवणच ठेवत नाही महाराज. आणि विषयाची जर आठवणच होत नसेल, विषय समोरच येत नसतील, विषयाविषयी मनात विचारच उत्पन्न होत नसेल, तर त्याविषयी असलेलं आकर्षण, त्यापासून मिळणाऱ्या क्षणिक सुखाचा जीव सहजपणे त्याग करतो, अनासक्त होतो, विरक्त होतो. पुन्हा त्याचं सेवन करावं, त्या विषयामध्ये रममाण व्हावं, हे मनाच्या ठिकाणी नंतर पटतच नाही महाराज. पण त्याकरता ही योग्याची अवस्था जीवाला प्राप्त व्हायला पाहिजे. जया सुखाची या गोडी, मन आरतीची सेची सोडी, संसारीची या तोंडी गुंतले जे.
ब्रह्मसुखाच्या गोडीनं. एकदा का तो ब्रह्मरस चाखायला सुरुवात झाली की या भौतिक सुखाला तो पूर्णपणे त्याचा त्याग करतो. विषय वासना चित्ताच्या ठिकाणीच येत नाही, विषयाकडे जाण्याचा प्रश्नच राहत नाही महाराज. म्हणून जया सुखाची या गोडी, मन आरतीची सेची सोडी, संसाराची या तुंडी गुंतले जे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.